नळी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आहे आषाढी आषाढी एकादशी आणि एक सर्वांना खूप खूप हार्दिक अशा शुभेच्छा आजची बातमी ही एक महत्वाची बातमी आहे भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख गौडा रवी पाटील यांनी एक मोठा संकल्प केलेला आहे संपूर्ण जत तालुक्याची ती पदयात्रा करणार आहेत आणि या पदयात्रेचं नाव हे जनकल्याण संवाद यात्रा असं आहे दिनांक अठ्ठावीस जुलैपासून या यात्रेला उमदी येथून प्रारंभ होणार आहे जत तालुक्यातील विविध प्रश्नावर ही चर्चा असणार आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जत तालुका पिछाडीवर का गेला ह्या तालुक्याचा विकास का खुंटला या विषयावरती रवी पाटील हे जनतेशी थेट संवाद साधणार आहेत पहिल्या टप्प्याची सुरुवात ही उमदी येथून होणार आहे आणि या संदर्भातली माहिती दिली आहे उमदी येथील एक नेते निवृत्ती शिंदे सरकार जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील एकोंडीकर आणि जत नगर परिषदेचे माजी सभापती टिमूभाई एडके यांनी पाहूया जनकल्याण संवाद यात्रा येत्या अठ्ठावीस जुलै पासून तम्मणगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमदी येथून सुरुवात होणार आहे ते एकोंडी लास्ट पॉइंट असणार तिथून जतला सांगता यात्रा होणार आहे जन कल्याण संवाद यात्रेचं उद्दिष्ट जे सर्वसामान्य लोकांच्या आजपर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षे स्वातंत्र्य मिळाल्यापासून कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही आजपर्यंत फक्त पाण्यावर राजकारण करत आलेलं आहे सर्वसामान्यांचे प्रश्न कुठले सुटले नाही त्याच्यासाठीही तम्मणगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमदी पासून सुरुवात होणाऱ्या अठ्ठावीस तारखेपासून ते सर्वसामान्य शेतकरी कामगार प्रत्येक गावामध्ये तेथील काही अडीअडचणी आहेत त्याच्यासाठी ही संवाद यात्रा आहे त्याच्यासाठी प्रत्येक शेताच्या बांधापर्यंत जिथं मजूर काम करत असेल तिथं सुद्धा जाऊन संवाद साधण्याचा हा उद्देश आहे हा सर्व संवाद यात्रा संपल्यानंतर हे जे विजन तयार होणार आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही संवाद यात्रा आहे संवाद यात्रा हे संवा सात दिवस चालणारी आहे सहा मुक्काम सातव्या दिवशी सांगता जत मध्ये होणारे एकूण एकशे पन्नास किलोमीटरचंही पाय अंतर आहे पहिला टप्पा आहे त्याच्यासाठी सर्व शेतकरी व सर्व नागरिकांनी या संवाद यात्रेमध्ये सहभागी होऊन तम्मो पाटलांच्या नेतृत्वाखाली जे आपल्या भागातील जे अडी अडचणी आहेत त्या उघडपणे सांगून सर्व नेते मंडळी येणार आहेत संवाद यात्रेमध्ये मीडिया रिपोर्टर असणार आहेत त्याच्यामार्फत आपण शासनाला जे आमच्या अडी अडचणी आहेत हे कळण्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे आणि संवाद यात्रा यशस्वी करावी आणि बावी पुढच्या कामाच्या दृष्टीने तमांड रवी पाटलांच्या पाठीशी उभे राहावे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही संवाद यात्रा आहे जत तालुक्याच्या समग्र विकासासाठी जनकल्याण संवाद यात्रा दिनांक अठ्ठावीस तारखेपर्यंत पासून सुरुवात होणार आहे या संवाद यात्रेचा मूळ उद्देश तालुक्यातील आर्थिक औद्योगिक महिलांचे जे समस्या आहेत त्या आणि प्रशासकीय समस्या यासह सर्व सामाजिक समस्या जाणून घेऊन त्यावर एक विजन डॉक्युमेंटरी तयार करून त्या समस्या येत्या पाच वर्षामध्ये मिटवण्यासाठी हा जनकल्याण संवाद यात्रा भारतीय जनता पक्षाचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख गोडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे त्यासाठी तालुक्यातील सर्व जनतेने उत्सुकपणे त्यामध्ये सहभागी होऊन आपल्या अडीअडचणी अडचणी मांडाव्यात आणि प्रत्येक गावात जात असताना सर्वांना भेटून सर्वसामान्य लोकांशी संवाद साधून महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत ज्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे महत्त्वपूर्ण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण किंमत अशा अनेक महत्वपूर्ण योजना आहेत हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा जनकल्याण संवाद यात्रा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नियोजित केला आहे मंगोराबाई पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रा अठ्ठावीस तारखेहून चालू होणार आहे याचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे जत शहरात राहिलेली ओळख स्मारक आणि क्रीडा संकुलन आहे ते राहिलेली ओळख स्मारक नामकरण करणे जगमध्ये छत्रपती शिवाजी महाराज उद्यान गेले चाळीस वर्षापासून आहे त्याच्यात दूर अवस्था ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यान शिशुभीकरण करणे पशुशाचा स्मारक तयार करणे गुडापुरत ते छत्रे आणि सगळ्यात महत्त्वाची महिलांची जी धंदे नाहीतर आमचे उद्योगधंदे काढण्यासाठी ते प्रत्येक जिल्हा परिषद गटात की महिलांना उद्योगधंदे काढायचे म्हणजे जेणेकरून महिला सबलीकरण करण्याचा हा हेतू आहे आमचा जेणेकरून नवीन आता मुली शाळा शिकल्या त्यांच्यासाठी अभ्यास केंद्र नाही प्रत्येक जिल्हा परिषद गटाधिक अभ्यास अभ्यासिका काढल्यावर आमच्या त्या मुलं एम पी सी होऊन यू पी सी करू शकतील मोठमोठ्या दर्जाच्या ठिकाणी जाऊ शकतील अशा प्रत्येक ठिकाणी अनेकांना ने। नेते होऊन गेले त्यांनी कोणीही शिक्षण दर्जा वाढण्यासाठी शिक्षणाचं मोठं काय करण्यासाठी केलेलं नाही पण हॉटेल धंदे दुसरे धंदे एवढंच काढलेले आहेत त्यासाठी पाटील साहेबांनी शैक्षणिक क्षेत्र वाढवण्यासाठी थी। प्रत्येक ह्याच्यातून जिल्हा परिषद गटातून प्रत्येक गावात शैक्षणिक दर्जा कसा वाढवतील प्रत्येक ठिकाणाची मुलं एम पी सी यू पी सी कशी करते ह्या उद्देशाने चाललेला आहे आणि जतमधील व सळीकडे उद्योगधंदे वाढवण्यासाठी जत तालुक्यात दोन पंचाहत्तरी का एम आर डी सी जत आणि पूर्व भागात पूर्व भागात अजून काय पाडण्यात झालं काही लोकांनी परवे खोटे सांगून गेले की एम आर डी आम्ही बुडापुरला करणार आहे याला बुडापुरा उमदीला ज्या ठिकाणी करणार तिथलं तिने ना नाव अजून जाहीर केलेलं नाही आणि खोटं सांगतात परवा जत मध्ये करतो म्हणून कंटीची कितपत एम आर डी सी जागा तिने बहून गेली ती कायरण जागा तिथं काही करता येणार नाही अशा पद्धत खोट्या बळीला पण न बळी पडता कोणत्या राजकीय नेते न गेलेल्या आम्ही या दीडशे दिर, दीडशे किलोमीटरच्या पाय पडतो लोकांना सवस जपचा विकास तालुक्याचा या दृष्टीकोनं आम्ही सवयात्रा वाजत करतात